नमस्कार मित्रांनो, मी आहे केदार केसकर आणि तुम्ही बघताय CENTERSPOT. मित्रांनो, नुकताच ऑलिम्पिकचा उद्घाटन सोहळा पार पडला. सीन नदीच्या काठी म्हणजे paris या राजधानीत, france च्या राजधानीत, तिथे जी सीन नावाची अतिशय ऐतिहासिक, अतिशय मोठी महत्त्वाची जी नदी आहे त्याच्या दोन्ही तीरांवरती प्रेक्षक बसलेले होते आणि बाकी सर्व रंगारंग कार्यक्रम, खेळाडूंच्या बोटी, असं बरंच काय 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 तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेलच. हा जो सोहळा होता तो आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. त्याचं असं झालेलं आहे की या ऑलिम्पिकच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये wokist agenda, LGBTQ agenda हा राबवण्यात आला असा आरोप केला जातोय. त्यातही खास करून एका सादरीकरणावरती खूप मोठा आक्षेप घेतला जातोय. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की ख्रिश्चॅनिटीमध्ये लास्ट सपरचं जे चित्र आहे, लास्ट सपरच्या विषयी खरं म्हणजे मी वेगळं सांगायला नकोय, तुम्ही स्वतःही माहिती काढू शकता. पण येशू ख्रिस्ताला क्रॉसवरती चढवण्यापूर्वी त्यांनी अनुयायांच्या बरोबर जो संवाद साधला, त्यांच्यासोबत जे एकत्रित त्यांनी जे भोजन घेतलं त्याला लास्ट सपर असं म्हटलं जातं आणि त्या घटनेला ख्रिश्चॅनिटीमध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. तर तो जो प्रसंग होता लास्ट सपरचा, तो एनॅक्ट करण्यात आला, त्याचं सादरीकरण ह्या सगळ्या रंगारंग कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आलं. पण तो सामान्यपणे सादर केला नाही तर वेगळ्या पद्धतीने सादर केला की येशू ख्रिस्ताच्या भूमिकेमध्ये एका ड्रॅग क्वीनला बसवण्यात आलं. ड्रॅग क्वीन म्हणजे काय तुम्हाला खरं म्हणजे वेगळं सांगायला नकोय, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी की ड्रॅग क्वीन म्हणजे अशी कन्सेप्ट आहे की पुरुषच असतो पण पुरुषांनी स्त्रीवेश केलेला असतो, स्त्रीवेश, स्त्रीसारखं मेकअप वगैरे, आणि परदेशामध्ये त्यांच्या कॉन्टेस्ट चालतात, ब्युटी कॉन्टेस्ट कशा स्त्रियांच्या चालतात त्या पद्धतीने ड्रॅग क्वीनच्या कॉन्टेस्ट चालतात. तर अशा एका ड्रॅग क्वीन आर्टिस्टला येशू ख्रिस्ताच्या भूमिकेमध्ये बसवण्यात आलं. ही पहिली गोष्ट. इथं हे christian लोक खवळले. तिथले जे पारंपरिक विचार करणारे, ट्रॅडिशनल विचाराचे जे christian लोक, ते साहजिकच खवळले. त्यासोबतच आणखीन एक दाखवलं ते म्हणजे येशू ख्रिस्ताचे जे वेगवेगळे अनुयायी त्याच्या डावीकडे उजवीकडे बसलेले असतात त्या टेबलच्या पाशी, त्यामध्ये हे सगळे LGBTQA वगैरे जे जे लोक असतात त्यांनाच उभं केलेलं होतं. हा आणखीन एक दुसरा गुन्हा कुणाच्या दृष्टीने, पारंपरिक विचाराच्या christian लोकांच्या दृष्टीने. यात सर्वात मोठा म्हणजे गजब प्रकार म्हणजे की एका लहान मुलाला, म्हणजे आता मुलगा का मुलगी तर ते काही कळायला मार्गच नाही आता या लोकांच्या असल्या धेडगुजरी कारभारामध्ये, पण एका आपण म्हणूया एका बालकाचा समावेश या सर्व आर्टिस्टमध्ये करण्यात आलेला होता. म्हणजे हे कशाला ते प्रमोट करतात? पिडोफाईलला, म्हणजे पिडोफिलिझम जो असतो त्याला तुम्ही बढावा देताय का, त्याला उत्तेजन देताय का? अशाही पद्धतीची क्रिटिसिझम करण्यात आली. आणि स्मर्फ म्हणून, स्मर्फ कार्टून तुम्हाला माहिती असेलच, तर या लास्ट सपरमध्ये कुठेही स्मर्फ नसतो, पण त्यांनी स्मर्फला इंट्रोड्यूस केलं. बरं, तो सामान्य पद्धतीचा दाखवला नाही तर दाढीवाला आणि म्हातारा घेतला आणि त्यातही तो त्याला पूर्ण निळ्या रंगात रंगवलं होतं आणि तो ऑलमोस्ट नूड होता, ऑलमोस्ट तो नग्न स्थितीत होता, जवळपास नग्न, आणि तो टेबलवरती झोपलेला दाखवलाय सर्वांच्या समोर. म्हणजे ऑलिम्पिकच्या माध्यमातून तुम्ही काय काय दाखवण्याचा प्रयत्न करताय? बरं, हे तर फक्त लास्ट सपरच्या विषयी झालं. त्यातल्या या सर्व रंगारंग कार्यक्रमांमधलं एक सादरीकरण जे झालं त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीने इतरही बरंच काय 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 होतं, अगदी की काय म्हणूया french किस पर्यंत, समलैंगिक चुंबनापर्यंतचे सीन ऑलिम्पिक रंगारंग कार्यक्रमाच्या निमित्ताने दाखवण्यात आले. म्हणजे आपल्यापैकी ज्यांनी कोणी सहकुटुंब सहपरिवार हे ऑलिम्पिकचं उद्घाटन सोहळा बघायचा म्हणून बसले असतील त्यांची काय अवस्था झाली असेल, जस्ट इमॅजिन. आणि जर कुणाला असं वाटत असेल अरे त्यात काय, it's okay, जमाना बदललेला आहे, तर बाबांनो तुमचा जो बदललेला जमाना आहे ना तो ठेवा तुमच्याकडे. मुद्दा इतकाच आहे माझा की ऑलिम्पिक जे आहे ते कशासाठी असतं, ऑलिम्पिकचं प्रयोजन काय आहे? तुमची लैंगिक ओळख, लैंगिक अस्मिता, तुमचं सेक्शुअल ओरिएंटेशनची जाहिरात करणं ही हे ऑलिम्पिकचं व्यासपीठ असू शकतं का? स्पोर्ट्स हे महत्वाचं आहे ना, हे मुख्य आहे ना.
त्याला पूर्ण फाटा देऊन या french सोहळ्यामध्ये काय वाटेल ते दाखवत होते. लिबर्टी काय, फ्रॅटर्निटी काय, इक्वालिटी काय, त्यासाठी फ्रान्समध्ये कशी आंदोलनं झाली, ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कशा पद्धतीने क्रांती तिथे करण्यात आली होती, त्यांना एका पद्धतीने तो एक इतिहास दाखवायचा होता, फ्रान्सची ओळख करून द्यायची होती, ती सगळी जी काही डावी ओळख आहे ती त्यांना सगळी ती करून द्यायची होती. मग या सगळ्यामध्ये त्यांनी नेपोलियन दाखवला नाही, सोयीस्करपणे नेपोलियन बाजूला ठेवला, हो की नाही? ठीक आहे, त्यांची इच्छा, ऑर्गनायझर्स कोण आहेत त्यांच्यावरती आहे सगळं, पण ही वस्तुस्थिती आहे. ते वाटेल ते तिकडं काय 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 दाखवत होते, पण ते एक वेळ समजू शकतो की ठीक आहे, इतिहासाची मांडणी तुम्ही एका डाव्या पद्धतीने का असेना, पण तुम्ही त्याची त्या देशाची ओळख म्हणून तुम्ही ती दाखवताय, प्रमोट करताय. पण हे काय मध्येच LGBTQA वगैरे ABCDEFGH, त्याचं आणि खेळाचा काय संबंध आहे? हा मुख्य आक्षेप आहे माझा. आणि यातून एक आता विरोध जो काही चाललाय ना फ्रान्समध्ये, जे या सगळ्या wokismच्या विरोधातले जे आहेत ते सगळेजण नावं ठेवायला लागलेले आहेत. जगभरातून ओरडा तर होतोच आहे, पण खुद्द फ्रान्समध्ये सुद्धा आयोजकांच्या वरती क्रिटिसिझम होत आहे. आणि ह्यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा असा आहे की ऑलिम्पिक आयोजन समिती जी काही होती त्या आयोजन समितीला माहिती असतं की उद्घाटन सोहळ्यामध्ये नेमकं काय काय सादरीकरण केलं जाणार आहे. त्यांना सगळं तुम्हाला यादी प्रोव्हाइड करावी लागते आधी. इव्हन रंगीत तालीम वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, त्याच्याही कितीतरी आधी ऑलिम्पिक समितीची पूर्वपरवानगी असल्याशिवाय हे उद्घाटनातला कुठलाही कार्यक्रम हा सादर करणं काय, त्याची प्रॅक्टिस सुद्धा करता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आयोजन समितीला याच्याविषयी काहीच माहीत नव्हतं या बोलण्याला काही अर्थ नाही. पण त्यामुळे जबाबदारी फक्त फ्रान्सच्या वरती नाही येत, फ्रान्सची तर आहेच आहे जबाबदारी, पण त्याच पद्धतीने ऑलिम्पिक असोसिएशनच्या वरती पण ही जबाबदारी येते की तुम्ही हिरवा ग्रीन सिग्नल कसा काय दाखवलात, कशी काय परवानगी दिलीत. आणि म्हणजे Europe मधलं किंवा हे पाश्चात्य जगामध्ये चाललेलं जे wokismचं वादळ आहे ते तुम्ही उर्वरित जगावरती का लादताय? तुमचं जे काही आहे ते तुमच्यापाशी ठेवा, हा मुख्य मुद्दा. दुसरी गोष्ट, जे लोक सध्या wokismला विरोध करतायत फ्रान्समध्ये सुद्धा, त्यांचं म्हणणं काय माहितीये का, की हा जो wokismचा जो किडा आहे, हा जो भस्मासूर आहे wokismचा, तो फक्त फ्रान्सला छळणार नाहीये तर अख्ख्या युरोपला हा नडतोय. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आज या डाव्या विचाराच्या लोकांना वाटत असेल की वा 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 छान, nationalism म्हणजे राष्ट्रवादाच्या विरुद्ध, देशभक्तीच्या विरुद्ध आणि सर्व रूढी प्रथा परंपरांना विरोध करणारा असा हा जो wokismचा आणि LGBTQचा जो काही किडा आहे ते चांगलं आहे. या wokismच्या माध्यमातून हा सगळा उजवा विचार सगळा चिरडून भरडून टाकला जावा असं जर डाव्यांना वाटत असेल तर त्यांनी त्या समजुतीत राहू नये. कारण एक वेळ अशी येईल की जेव्हा हाच wokismचा किडा डाव्यांना सुद्धा छळणार आहे. डाव्यांना जी अपेक्षित असलेली जी काही क्रांती आहे ना, ती या wokismच्या माध्यमातून खरं म्हणजे येणार नाहीये. डावे कदाचित विसरत असतील की क्लास स्ट्रगल आणि वर्ग म्हणजे ज्याला वर्ग संघर्ष म्हणतात मराठीत, ते खरं म्हणजे डाव्यांना अपेक्षित होतं एकेकाळी, पण ते साध्य होत नाहीये, ते यशस्वी होत नाहीये हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आता जेंडरचं शस्त्र उपसलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, वेळीच सावध होण्याची गरज आहे. आज फ्रान्समध्ये, अख्ख्या युरोपमध्ये रेफ्युजींचा प्रॉब्लेम किती मोठ्या प्रमाणात फैलावलेला आहे, जाळपोळ चाललेली आहे. अगदी इंग्लंड, स्पेन, पोर्तुगाल पासून ते पूर्व युरोपपर्यंत या रेफ्युजी प्रश्नानी आणि त्याला चिकटून असलेला जो मुस्लिम प्रश्न आहे त्याच्यानी अक्षरशः जाळपोळ होती आहे मोठ्या प्रमाणात युरोपमध्ये. युरोपचं जे Europe पण आहे, युरोपियनिझम जो आहे त्यालाच आता ग्रहण लागतं की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि असं असताना या European लोकांच्या मध्ये हा जो लेफ्टिझमचं जे काही काय wokism आणि leftism त्याच्यातून निर्माण झालेलं हे जे काही LGBTQ XYZ जे काही व्हायरस जो काही शिरलेला आहे त्याच्यानी त्यांचं क्षात्र ते आणखीन आणखीन कमकुवत होत चाललेलं आहे युरोपचं. त्यामुळे रेफ्युजी आणि मुस्लिम ह्यांचा जो जे काही प्राबल्य आहे ते बघता बघता वाढत चाललेलं आहे आणि आणखीन असंच वाढत जाणार जर युरोपियन्सनी, मूळ युरोपियन्सनी वेळीच जर ह्याच्यातून शहाणपण घेतलं नाही आणि वेळीच wokismला रोखलं नाही तर त्यांचा हाल कोणी कुत्रं खाणार नाही. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला अचानक एवढा युरोपचा पुळका येण्याचं कारण काय, आणि अगदी बरोबर आहे, युरोपचा आपल्याला पुळका असण्याची काहीही गरज नाहीये. युरोपियन्सना टिकायचं असेल टिकून राहतील, त्यांना त्यांच्या मरणाने मरायचं असेल तर ते मरतील, हे अगदी खरं आहे. पण तरीही मग आपण हा मुद्दा का घेतोय, का आपण या केसकडे बघतोय? तर मित्रांनो, ज्याला आपण मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये केस स्टडी असं म्हणतात ना, तसं आपण करतोय आता हे, की पुढचा स्टेज मागचा शहाणा.
Europe च्या या उदाहरणावरून आपण काय शिकू शकतो? दोन गोष्टींना प्रवेश आपल्या देशात देता येणार नाही, द्यायला नको. एक म्हणजे रेफ्युजींना प्रवेश नाही द्यायचा. आज Europe चं काय वाटोळ झालं आपण बघतोय. आपल्याकडे तेच होतंय, बांगलादेशी घुसतायत आणि रोहिंग्या घुसतायत. तर जे आले तेवढे बास झाले. आता इथून पुढे त्यांना कोणालाही प्रवेश देता कामा नाही, एवढं निग्रहानी केलं पाहिजे. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे सुद्धा wokism, LGBTQ, XYZ, ABCD जे काही आहेत त्यांचा अनाचार वाढत चाललेला आहे, त्यांची मुजोरी वाढत चालली आहे, त्यांचा कॉन्फिडन्स वाढत चाललेला आहे. तुम्हाला तुमचं जे काही LGBTQ अस्तित्व आहे ते तुमच्या चार दिवारामध्ये ठेवा ना तुम्ही, त्याला कुणाचाच आक्षेप नाही आहे. तुमच्या अस्तित्वावरती कोणीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीये, तुम्हाला लगेच कोणी क्वारंटाईनमध्ये टाकत नाहीये आणि ना तुम्हाला कोणी घेटोमध्ये टाकतंय, ना कोणी तुम्हाला गॅस चेंबरमध्ये घालतंय. प्रश्नच नाहीये तो. आपला देश हे लोकशाही देश आहे. मुद्दा इतकाच आहे, तुम्ही जे प्राईड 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 जे करताय ना, ते तुमची प्राईड तुमच्या चार दिवारमध्ये ठेवा. इथे राष्ट्राच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. राष्ट्राची प्राईड पहिल्यांदा हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी LGBTQ XYZ pride जी काही आहे ना, त्या प्राईडचा यत्किंचित काडी मात्र उपयोग होत नाही राष्ट्राच्या प्राईडच्यासाठी. ही गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा देशावर संकट चालून येतं ना, हे LGBTQ XYZ ढुंगणाला पाय लावून पळून जातात. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्यांचा काडी मात्र उपयोग होत नाही देशाच्या रक्षणाच्या वेळेला आणि देशाच्या विकासाच्यासाठी, देशाच्या उद्धारासाठी. क्षात्र तेज टिकवणं, ते टिकवल्याशिवाय देशाचं भविष्य शून्य. ही एक गोष्ट कानाला खडा लावून घ्या. हे मी कशाच्या आधारावर सांगू शकतो? तर Europe मध्ये जिथे आता france हे चाललंय ना, तिथून काही फार दूर नाहीये ग्रीस. तिथे अथेन्स आणि स्पार्टा दोन वेगवेगळी शहरं होती, दोन वेगवेगळी मेट्रोपॉलिटन्स होती आणि ते स्वतःच्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने राज्य राबवत होते. दोन शहरं होती पण ते सिटी स्टेट्स होती, म्हणजे शहराच्याच आकाराची, मात्र ते पूर्ण एक स्वतंत्र देश असल्याच्या थाटात राबवत होते. अथेन्सचं पूर्ण लक्ष हे तात्विक विचार करणं, स्वातंत्र्य, समता वगैरे वगैरे गोष्टींचे विचार करत बसणं, यावर त्यांचं पूर्ण लक्ष होतं. कला आणि अजून काय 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 सगळ्या मानवतावाद वगैरे गोष्टी, शांतता. स्पार्टाचं लक्ष काय होतं तर या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण त्या आपल्या आपल्या घरी ठेवा, तुमच्या तुमच्या पुस्तकात ठेवा, आपल्या आपल्या कपाटात ठेवा या गोष्टी सगळ्या. पण आपल्या देशाची सुरक्षा ही महत्वाची आणि त्यासाठी काय काय करायला पाहिजे तर स्वतःच्या शारीरिक सुरक्षेपासून ते सामाजिक सुरक्षेपर्यंत आणि सामाजिक सुरक्षा म्हणजे पेन्शन वगैरे वगैरे नाही, तर सगळ्या समाजाने एकत्र येऊन आपल्या देशाचं, आपल्या या सिटी स्टेटचं रक्षण करणं, ते म्हणजे सामाजिक सुरक्षा. व्यक्तिगत सुरक्षा आणि समाजाची सुरक्षा, आणि मग ते वाढवत जाऊन सिटी स्टेटची सुरक्षा. याचा त्यांनी मनापासून बारकाईने विचार केला, नुसता विचार नाही केला, कृती केली स्पार्टांनी. इथेच खरा फरक पडला. पुढे इतिहासाची वळणं वळणं अशा काही पद्धतीने आली. अथेन्स हा अशा विचाराचा होता की आपण कुणावर हल्ला करत नाही तर आपल्यावर कोणीतरी कशाला हल्ला करेल, आणि त्यामुळे त्यांनी सुरक्षेच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. स्पार्टांनी मात्र कोणीच कोणाचा इथे सगा नाहीये या जगामध्ये, आपल्यावरती केव्हाही शत्रूकडून हल्ला होऊ शकतो असा विचार करून त्यांनी सुरक्षा पक्की करून ठेवलेली होती आणि त्यामुळेच स्पार्टा टिकून राहिलं. अथेन्स मात्र काळाच्या ओघात भुरकन उडून गेलं. आणि स्पार्टाचं बघता बघता पुढे साम्राज्यात रूपांतर झालं. मित्रांनो, याच्यातून धडा घेण्यासारखं आहे. जगातल्या कित्येक संस्कृती आल्या आणि गेल्या. ज्या काही संस्कृती टिकल्या, वाढल्या, ज्यांचा विस्तार झाला, त्या संस्कृती कोणत्या होत्या? तर त्या अशा संस्कृती होत्या ज्यांनी मुळात स्वतःच्या अस्तित्वाच्या रक्षणाच्यासाठी, स्वत्वाच्या रक्षणाच्यासाठी काही विशेष प्रयत्न केले. अशाच संस्कृती टिकून राहिल्या आणि वाढल्या. ज्या ज्या संस्कृतींच्या डोक्यात हवा गेली, ज्या ज्या संस्कृतींना असं वाटायला लागलं ही उच्च नीतिमूल्य आपण आता बाळगायला हवीत, हे रक्षण बिक्षण वगैरे फालतू गोष्टी आहेत, असं ज्यांना ज्यांना वाटलं, ज्यांनी ज्यांनी त्या रक्षण या फॅक्टरच्याकडे दुर्लक्ष केलं, अशा अशा सगळ्या संस्कृतींच्या मध्ये वेगवेगळे दुर्गुण संचारले. कुठले दुर्गुण? जसं की सद्गुण विकृती, जसं की सज्जनपणाचा अतिरेक, जसं की वेगवेगळ्या प्रकारचं शैथिल्य, आळस, किम कर्तव्य मूढपणा, अशा कित्येक गोष्टींचा अंतर्भाव झाला. क्षात्रतेज लोप पावणं, या सगळ्याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. कित्येक संस्कृती अशा भुरकन नष्ट झाल्या, काळाच्या ओघात गडप झाल्या अशा सगळ्या संस्कृती. आज जे Europe मध्ये चाललेलं आहे, Europe काय अमेरिका काय, एकंदर पाश्चात्य जगामध्ये जे काही सध्या चाललेलं आहे, हे wokismच्या नावाखाली LGBTQ XYZ जे काही चाललेलं आहे, हे सगळं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी आहे. त्यांचा विनाशकाळ जणू काही जवळ येतोय की काय.
वेळीच ते जर जागे झाले नाहीत तर त्यांचा विनाश काळ फार दूर नाही. ते स्वतःचा विनाश स्वतः ओढवून घेत आहेत. विनाशकालीच विपरीत बुद्धी नेमकी येत असते हे ते स्वतःच्या कृतीने सिद्ध करतायत. प्रश्न इतकाच आहे मित्रांनो, जे आज पाश्चात्य जगाचं होतंय ते उद्या आपलं होऊ शकतं. तो दिवस काही फार दूर नाही. आपल्यावरती आहे की आपल्याला स्वतःचा विनाश ओढवून घ्यायचा आहे का नाही, की आपल्याला आपलं अस्तित्व आणखीन टिकवायचं आहे एक संस्कृती म्हणून, एक देश म्हणून. आपली स्वतःची अस्मिता, आपलं अस्तित्व, आपली जी ओळख आहे ती आपल्याला टिकवायची आहे का नाही आहे, याचा गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. नुसता विचार नाही, त्यानुसार कृती व्हायला पाहिजे. त्यासाठी अपेक्षित कृती करून मग अपेक्षित असा दबाव निर्माण व्हायला पाहिजे, सिस्टीमवरती दबाव निर्माण व्हायला पाहिजे. आणि आपण जी काही उक्ती कृती करतो आहोत त्याचं दर्शन व्हायला पाहिजे, दिसलं पाहिजे सगळ्यांना. आजच्या काळामध्ये या गोष्टीला फार महत्व आहे की तुम्ही काय कृती करताय, काय विचार करताय हे लोकांना दिसत राहायला पाहिजे. ते नाही दिसलं तर तुम्ही गडप झालात असं समजलं जातं. त्याच्यामुळे जर कोणाला LGBTQ प्रकार हा आवडत नसेल, हा विकृतपणा वाटत असेल, अबर LGBTQ असणं याच्याविषयी काही आक्षेप नाही आहे, लोकशाही देश आहे, तुमचं अस्तित्व तुम्हाला लखलाभ, फक्त ते तुमच्यापुरतं मर्यादित ठेवा, तुमच्या खाजगी गोष्टी आहे ती. जसा की धर्म हा खाजगी गोष्ट असं तुम्ही म्हणता ना, पुरोगामी लोक, तुमचा तुमचा जो धर्म आहे, सेक्युलर विचार असतो ना तुमचा, तुमचा धर्म हा तुमच्या घरात ठेवा, हो की नाही? तसंच तुमचं हे LGBTQ XYZ जे काही ते तुमच्या घरात ठेवा ना. समाजात जाहीर कशाला करायचं या गोष्टी, पब्लिकमध्ये कशाला आणता या गोष्टी? ही गोष्ट प्रकर्षाने आपण लोक मांडत नाही, ते मांडायला पाहिजे. नाहीतर हा wokismचा भस्मासूर हा आपल्या डोक्यावर बसून मिरे वाटेल, आपल्या भारताच्या डोक्यावर बसून. त्यामुळे मित्रांनो, विनाशकाले विपरीत बुद्धी नको, मी पुन्हा पुन्हा हे सांगेन. मित्रांनो, हा विचार तुम्हाला जर पटलेला असेल तर जरूर लाईक करा या व्हिडिओला, विचार पटला असेल तर शेअर करा, फॉरवर्ड करा मोठ्या प्रमाणात, कमेंट करायला विसरू नका आणि पाहत रहा CENTERSPOTवरचे असेच उत्तम उत्तम व्हिडिओज. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच, पण तोपर्यंत जय श्रीराम.